सेवा सहकारी सोसायटी निवडणूक चिंचाळा पोखर्णी 2025 निवडणूक प्रक्रिया शैलेश पाटील चिंचाळकर यांच्या प्रयत्नाने दिनांक 4/7/2025 रोजी बिनविरोध झाली आहे. त्यानंतर आज 7/8/2025 रोजी चेअरमन व व्हाईस चेअरमन निवड प्रक्रिया घेण्यात आली. या प्रक्रियेत निवडणूक निर्णय अधिकारी अ ज पद्मावार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली निवड प्रक्रिया पार पडली. या प्रक्रियेत त्यांच्यासोबत से स सो सचिव रोटे उपस्थित होते. तर चेअरमन यापदी सुधाकर देशमुख चिंचाळकर यांची बिनविरोध निवड, तर व्हाईस चेअरमनपदी प्रत्येकी 2.5 वर्षासाठी बालाजी आनंदराव पाटील व राम पाटील पोखर्णीकर यांची सर्वानुमते बिनविरोध निवड झाली आहे. सर्व संचालकांना व चेअरमन व व्हाईस चेअरमन यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक अभिनंदन. अभिनंदन करते प्रकाश भंडारे मिनकीकर, भाजपा अनुसूचित जमाती तालुकाध्यक्ष, बिलोली. CT India News साठी रिपोर्टर जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.